नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलाय का? परंतु मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे दिले जाणारे पैसे आहेत तर ते आधार बेसवर दिले जाणार आहेत आणि त्यामुळेच तुमचं बँक खातं हे आधारसोबत लिंक आहे की नाही हे तुमच्यासाठी चेक करणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, ग्रामीण भागामध्ये बराचसा गैरसमज आहे की समजा आता तुमचं महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये खातं आहे, यासोबतच एस बी आयमध्ये आहे, तर ग्रामीण भागामध्ये काय म्हणतात की आमचं दोन्ही सुद्धा बँकेंना आधार लिंक आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, दोन्ही बँकेला आधार लिंक नसतं. तर मित्रांनो आधार लिंकचे सुद्धा बरेचसे प्रकार आहेत, जसे की A E P S. A E P S म्हणजे काय, तर आधार इनबिल्ट पेमेंट सिस्टम. म्हणजेच मित्रांनो तुम्ही जेव्हा आपला अंगठा टेकून पैसे काढता त्याला म्हणतात आधार इनबिल्ट पेमेंट सिस्टम म्हणजेच ए ई पी एस. आणि मित्रांनो एक लक्षात ठेवा, अजून एक असतं त्यामध्ये एन पी सी I, अर्थात त्याला दुसरा शब्द आपण डी बी टी सुद्धा म्हणतो. तर मित्रांनो डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर. तर मित्रांनो आधार सोबत जे लिंक खातं आहे तर ते त्याला आपण डी बी टी लिंक म्हणतो. तर मित्रांनो तुमच्या जे आधार डी बी टीला खातं लिंक आहे तर त्याच खात्यावरती हे पैसे टाकले जाणार आहेत. आणि मित्रांनो मी केवळ हे असं बोलत नाहीये, तर मित्रांनो जेव्हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जी आर निघाला होता तर त्या जी आर मध्ये स्पष्ट लिहून देखील सांगण्यात आलं होतं की ज्या लाभार्थ्यांचे बँक खाते हे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफरशी लिंक असेल त्यांनाच हे पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे मित्रांनो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज करत असताना आपण कोणताही अकाउंट नंबर, कोणताही पासबुक देऊ द्या, आपल्या आधार सोबत जे बँक खाते लिंक आहे तर त्यावरच हे पैसे टाकले जाणार आहेत. तर मित्रांनो नेमकं आपल्या आधार सोबत नेमकं कोणतं बँक खातं लिंक आहे हे नेमकं आपण कशा पद्धतीने चेक करायचं तर याचीच थोडक्यामध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बाकी अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो सोप्या भाषेमध्ये अशी डिजिटल माहिती तुम्हाला मिळत असते, त्यामुळे अगोदर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवरती सर्च करायचं आहे आधार सीडिंग स्टेटस. त्यानंतर एक नंबरच्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो खाली स्क्रॉल करून तुम्हाला इथे आधार लिंकिंग स्टेटस नावाचं एक ऑप्शन आहे, तर यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे नवीन पोर्टल ओपन होईल, तर इथे लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर व कॅप्चा इथे या ठिकाणी टाकायचा आहे. तर मित्रांनो सर्वात अगोदर मी इथे माझा आधार नंबर टाकतो, कॅप्चा टाकतो व त्यानंतर log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
आता मित्रांनो, याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या आधारसोबत जो काही मोबाईल नंबर लिंक आहे तर त्यावरती एक ओ टी पी येईल, तर तो ओ टी पी तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता मला एक ओ टी पी आलेला आहे, तर तो मी इथे ओ टी पी एंटर करतो. आता मित्रांनो, ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला खाली लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, मी या लॉग इन या ऑप्शन वरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला खाली स्क्रॉल करून बँक सीडिंग स्टेटस नावाचा एक ऑप्शन आहे बघा, तर याच ऑप्शनवरती तुम्हाला इथे एकदा क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे क्लिक केल्याच्या नंतर बघू शकता आपल्या आधार कार्डसोबत या ठिकाणी नेमकी कोणती बँक लिंक आहे. तर मित्रांनो, बघू शकता चार अकरा दोन हजार तेवीसपासून माझी एअरटेल पेमेंट बँक ही आधार कार्डसोबत लिंक आहे आणि त्यामुळे जे पण काही सरकारी सबसिडी आहे तर ती माझी एअरटेल पेमेंट बँक याच खात्यावरती येणार आहे.